पोशाख the clothing hub, Mondha, Selu. आपल्या मनपसंत खरेदीसाठी पोशाख मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील श्री क्षेत्र हातनूर येथे एकशे एक ज्ञानेश्वरी ग्रंथ, एकशे एक ज्ञानेश्वरी व्यासपीठ, एकशे एक शिवलीलामृत ग्रंथ, एकशे एक पंचरत्न हरिपाठ याचे वाटप भाविकांना करण्यात आले आहे. तसेच फिरता ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ, ज्ञानेश्वरी व्यासपीठ व श्री शिवलीलामृत दान करण्याचा संकल्प करण्यात आला होता. महाशिवरात्र भव्य यात्रा महोत्सवानिमित्ताने श्री अशोक नागटिळे यांच्याकडून श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ, श्री नारायण निर्वळ यांच्याकडून श्री ज्ञानेश्वरी व्यासपीठ, श्री मधुकर चव्हाण यांच्याकडून श्री शिवलीलामृत व पंचरत्न हरिपाठ याचे वाटप करण्यात आले. श्री क्षेत्र हातनूर येथील मंदिर समितीचे अध्यक्ष बाबासाहेब आंधळे, उत्तमराव आंधळे, उत्तराव उत्तमराव स आंधळे, प्रकाश भांडवले, दत्ता रोकडे, जीवन रोकडे, पोलीस पाटील रामचंद्र पारवे व सर्व ज्ञानेश्वरी पारायण वाचक यावेळी उपस्थित होते. या सोहळ्यास श्री क्षेत्र हातनूर येथील भाविकांनी मोठा प्रतिसाद दिला. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सेलू येथून दोन मित्रासोबत गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार एक लाख रुपयाचे बक्षीस. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.